टप्प्यात आला की आम्ही करेक्ट कार्यक्रम करतो. जयंत पाटील यांचा हा गाजलेला राजकीय संवाद आहे. राजकीय कोपरखळ्या कशा मारायच्या हे जयंत पाटलांना पक्क ठाऊक. राष्ट्रवादी फुटली, दोन तुकडे झाले, पण शरद पवारांसोबत असलेली आपली निष्ठा कायम ठेवत त्यांनी कठीण काळात प्रदेशाध्यक्षपद सांभाळलं. लोकसभेला 80च्या स्ट्राईक रेटनं बॅटिंग केली. अर्थात शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सध्याच्या घडीला जयंत पाटील वरच्या स्थानावर आहे. पण हे राज्यस्तरावरचं राजकारण पाटलांना शक्य झालंय ते त्यांच्या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामुळे. 1990 पासून इस्लामपुरात जयंत पाटलांना कुणाचंही चॅलेंज नाही. म्हणूनच तब्बल 35 वर्ष नॉनस्टॉप आमदारकीचा त्यांचा वारू अद्याप विरोधकांना रोखून धरता आलेला नाही. पण विरोधक एकत्र आले तर जयंत पाटलांचा टप्प्यात कार्यक्रम होऊ शकतो हे माहीत असूनही इथं विरोधकांची एकी काही होत नाही आणि जयंत पाटलांना तोड काही देता येत नाही. म्हणूनच येणाऱ्या विधानसभेला इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात विरोधक करिश्मा करणार का? जयंत पाटलांच्या 35 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीला सुरुंग लागणार का? जयंत पाटलांच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्यासाठी विरोधक एकजूट करणार का? नेमकं इस्लामपूरचं राजकीय विश्लेषण कसं आहे त्याचीच ही आपण आतली गोष्ट बघणार आहे. स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांचे चिरंजीव असलेल्या जयंत पाटील यांना घरातच राजकारणाचं बाळकडू मिळालं. विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री राहिलेल्या जयंत पाटलांच्या नावावर सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प मांडण्याचं रेकॉर्ड देखील आहे. आघाडी सरकारच्या काळात ग्रामविकास मंत्री तर RR Patil यांनी राजीनामा दिल्यानंतर गृहमंत्री पदाचीही जबाबदारी जयंत पाटलांच्या खांद्यावर होती. यावरून जयंत पाटील हे राष्ट्रवादी पक्षासोबतच महाराष्ट्राच्या राजकारणातील पहिल्या फळीतील दिग्गज नेते आहेत हे वेगळ्या शब्दात सांगायलाच हवं असं काही नाही. जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष असल्यानं पक्षातील महत्त्वाचे निर्णय घेण्याची जबाबदारी आणि अधिकार दोन्ही त्यांच्याकडे आहे. त्यामुळं पदाधिकारी, महामंडळ यांच्या नियुक्त्या जयंत पाटीलच करतात. राष्ट्रवादीच्या फुटीत पक्षाची बाजू ठामपणे मांडणं, नवं नाव आणि चिन्हासह लोकसभा निवडणुकांना सामोरं जाणं आणि तब्बल 8 जागा निकालात काढणं याचं श्रेय जितकं पवारांना जातं तितकंच ते जयंत पाटलांना सुद्धा द्यावं लागतं.
पण ही सगळी राजकीय घोडदौड जयंत पाटलांना शक्य होते ती त्यांच्या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामुळे. Rajaram Bapu Institute of Technology, Krishna Dudh Sangh, Rajaram Bapu Textile Park, Kasegaon Education Society, Rajaram Bapu Sahakari Bank आणि साखर कारखाना या आणि अशा अनेक सहकारी संस्थात्मक जाळं मतदारसंघात विणल्यामुळं एक प्रकारचा हक्काचा वोट बँक कायमच जयंत पाटलांच्या सोबत राहतो. पण हा सगळा प्रवास सुरू झाला तो 1990ला. आपल्या पहिल्याच निवडणुकीत भाजपच्या बाबा सूर्यवंशी यांना लाखभराहून अधिकच्या अंतरानं त्यांनी भाजपच्याच अशोक पाटील, CB Patil, Raghunath Patil, Vaibhav Naikwadi यांनी जयंत पाटलांना अनेकदा लढती दिल्या. एकाच उमेदवाराच्या मागे ताकद लावली, पण कुठल्याच उमेदवाराला जयंत पाटलांचं लीड तोडता आलं. 2019ला तर भाजपची लाट असतानाही जयंत पाटलांनी तब्बल 72,000चं लीड घेत शिवसेनेचे गौरव नायकवडी आणि अपक्ष बंडखोर निशिकांत पाटील यांना घाम फोडला. त्यामुळं सांगून टप्प्यात कार्यक्रम करणाऱ्या जयंत पाटलांचा टप्प्यात कार्यक्रम करणं वाटतं तितकं सोपं राहिलेलं नाही. पण हा सगळा इतिहास नीट पाहिला तर विरोधकांची एकी न होणं हा जयंत पाटलांच्या विजयाचा वारू रोखण्याचा सर्वात मोठा अडथळा असल्याचं आढळून आले. याही वेळेस एकाच उमेदवाराच्या मागे ताकद लावण्याचा विचार विरोधकांचा आहे. पण इस्लामपूरसाठी शिवसेना शिंदे गट आणि भाजप दंड थोपसण्यासाठी तयार असल्यानं पुन्हा एकदा मतविभाजन पाटलांच्या पथ्यावर पडण्याचा धोका आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष बिग बी निशिकांत पाटील मागील वर्षभरापासून इस्लामपुरातून लढतीसाठी मतदारसंघात घाम गाळतायत, तर शिंदे गटाकडून गौरव नायकवडी, आनंदराव पवार तिकिटासाठी इच्छुक आहेत. त्यात प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी सर्वांसमक्ष इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील भाजपचा भावी उमेदवार म्हणून निशिकांत पाटलांच्या नावाला ग्रीन सिग्नल दिल्यामुळं आता जयंत पाटील यांच्या विरोधात सर्वानुमते एकच उमेदवार रिंगणात दिसेल की पुन्हा बंडखोरी होईल, हे सर्व आता महायुतीतील नेत्यांनाच सांभाळून घ्यायचं आहे. मुळात 2019लाच भाजपकडून निशिकांत पाटील गुडघ्याला बाशिंग बांधून आमदारकीसाठी तयार होते, पण जागा वाटपात इस्लामपूरची जागा शिवसेनेला गेल्यामुळं नाईलाजानं निशिकांत यांना थांबावं लागलं. विशेष म्हणजे युतीच्या जागा वाटपात इस्लामपूर मतदारसंघ भाजपला जाऊ नये यासाठी वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न झाल्याची चर्चाही मतदारसंघात अधूनमधून होत असते. जयंत पाटील आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यातील जिव्हाळ्याचे संबंधही जगजाहीर आहेत. म्हणूनच भाजप जाणून बुजून या मतदारसंघाकडे कानाडोळा करतं. अशा राजकीय वावड्या उठत असतात. हे सर्व एका क्षणाला खरं मानलं तरी राष्ट्रवादीच्या फुटीत महायुतीसोबत न घेता जयंत पाटील शरद पवारांसोबतच राहिल्यानं भाजप आता काही केल्या आपली सारी ताकद पणाला लावून जयंत पाटलांना इस्लामपुरात आव्हान उभा करणार हे तर कन्फर्मच आहे. पण शिंदे गटाची भूमिका आणि इतर सत्ता केंद्र नेमकी काय भूमिका घेतात यावर जयंत पाटलांना जोर का झटका बसणार का याबाबत स्पष्टपणे बोलता येऊ शकतं. वैभव पवार, गौरव नायकवडी, निशिकांत पाटील असे सगळे जयंत पाटलांना चीतपट करण्यासाठी एका पायावर तयार आहेत. पण यापैकी नेमक्या कोणत्या भिडत टप्प्यात चेंडू आल्यावर षटकार ठोकण्याची आणि जयंत पाटलांना क्लीन बोल्ड करण्याची हिंमत आहे हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. बाकी तुम्हाला काय वाटतं? जयंत पाटील इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील आपल्या विजयाचा सिलसिला असाच कायम ठेवतील का, की विरोधक पाटलांच्या विजयाचा वारू 2024ला अडवून ठेवतील? इस्लामपूरची जनता यंदा कुणाला आमदारकीचा गुलाल उधळण्याचा चान्स देते? तुमचा राजकीय अंदाज याबाबत काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बोल हटके creation या आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.